लोकांना काही सुविधा दिली जाते आणि मग अशा घटना घडतात आणि अनेक लोकांना जीव द्यावे लागतात आज एवढी मोठी घटना घडली आहे म्हणून तुम्ही तु सगळे आलात नाही तर रोज एक दोन लोक रेल्वेमध्ये पडून त्यांचा मृत्यू होत असतो तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की रोज कोणाचा ना कोणाच्या घरामध्ये अशी अशी घटना घडते त्यांच्या घरातला माणूस जातो आणि याला जबाबदार रेल्वे आहे पण लोकांचा ना नाही आहे त्यांना रोज कामाला मुंबईला यावं लागतं नाही तर घर चालणार नाही आणि त्यांच्या त्याच कमजोरीचा फायदा रेल्वे प्रशासन घेते हे कुठे जाणार हे रेल्वेला येणारच आहे परिस्थिती स्टेशनची कॅपॅसिटी एक लाख लोकांची नाहीये पण तिथून दहा लाख लोक प्रवास करतात म्हणजे दोन हजार मध्ये जर दोन लाख लोक प्रवास करत असतील तर दोन हजार पंचवीस मध्ये दहा लाख लोक प्रवास करतात रेल्वे स्टेशन तेवढंच प्लॅटफॉर्म तेवढेच रेल्वेची संख्या तेवढीच मग उद्याला आठ लाख लोक प्रवास कशी करणार तर अशाच प्रकारे करणार ना तीन महिन्यापूर्वी तक्रार केली होती तो जो कर्व आहे तो धोकादायक आहे इथे एक सिग्नल आहे तो धोकादायक आहे याची माहिती आमच्या मुलांनी सतत दिली होती आज जर आम्ही सांगतोय की इथे घटना घडू शकते तर तुम्ही त्याच्यावर उपाययोजना प्रशासनाने करायला म्हणून मी सकाळपासून म्हणतो की याला जबाबदार प्रशासन आहे आणि प्रशासनामुळेच ही घटना घडलेली आहे याच लोकांवर कारवाई झाली का लो पाहिजे देखील मिळालं ज्या हा अपघात घडला त्यापासून अंतरावर तुम्हाला सांगतो की रेल्वेची परिस्थिती खूप वाईट आहे आपल्या मुंबई रेल्वेकडनं फक्त पैसे जमा करायचे काम केलं जातं त्याच्या व्यतिरिक्त लोकांना काही सुविधा दिली जात नाही आणि मग अशा घटना घडतात आणि अनि अनेक लोकांना जीव द्यावे लागतात आज एवढी मोठी घटना घडली आहे म्हणून तुम्ही सगळे आलात नाहीतर रोज एक दोन लोक रेल्वेमध्ये पडून त्यांचा मृत्यू होत असतो तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की रोज कोणाचा ना कोणाच्या घरामध्ये अशी घटना घडते त्यांच्या घरातला माणूस जातो आणि याला जबाबदार रेल्वे आहे पण लोकांचा नाही इलाज आहे त्यांना रोज कामाला मुंबईला यावं लागतं नाही तर घर चालणार नाही आणि त्यांच्या त्याच कमजोरीचा फायदा रेल्वे प्रशासन घेते हे कुठे जाणार हे रेल्वेला येणारच आहेत अशी परिस्थिती आहे अमच्या ठाण्या शेती स्टेशनची कॅपॅसिटी एक लाख लोकांची नाहीये पण तिथून दहा लाख लोक प्रवास करतात म्हणजे दोन हजार मध्ये जर दोन लाख लोक प्रवास करत असतील तर दोन हजार पंचवीस मध्ये दहा लाख लोक प्रवास करतात रेल्वे स्टेशन तेवढंच प्लॅटफॉर्म तेवढेच रेल्वेची संख्या तेवढीच मग उद्याला आठ लाख लोक प्रवास कशी करणार तर अशाच प्रकारे करणार ना जोपर्यंत या सगळ्यांची संख्या वाढली जात नाही तोपर्यंत एक तर तो तुम्ही तिकीट बंद करा तुम्ही लोकांना ठरवून प्रवास करून द्या नाहीतर असेच मृत्यू घडत राहणार <से> आपण काही दिवसांपूर्वी ठाणे सांगत पाणी दौरा केला होता त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो दोन वर्षापूर्वी ते प्लॅटफॉर्मवर दोन वर्षापासून छतच नव्हतं महिला पावसात तिथे भिजत उभं राहायच्या आम्ही गेलो आंदोलन केलं आणि आठ दिवसांनी त्या सगळं प्लॅटफॉर्म नीट करण्यात आलं आता दर वेळेला आम्ही आंदोलनच करायची का पंधरा डप्प्याचं देखील दहा वेळेला सांगितलेलं ट्रेन देखील नाही कारण प्लॅटफॉर्म मी तुम्हाला सांगतो यांनी फक्त पैसे कमवले यांनी लोकांना सुविधाच दिलेली नाहीये हे ठाणा स्टेशन आहे तुम्ही जर बदलापूर अंबरनाथ या भागात गेलात ना कळवा मुमरा विमरा तर तिथली परिस्थिती अजून भयानक आहे मध्ये आमच्या राजू दादांनी एक फोटो ट्विट केला होता की अख्ख्या प्लॅटफॉर्मवर ट्रेन मधन चढता पण येत नव्हता आणि बसता पण येत नव्हतं फक्त ट्रेन येत जात होत्या आणि लोक अशीच मध्ये उभी होती हे सगळं धोकादायक आहे याच्यावर प्रशासनाने आता लक्ष दिलं पाहिजे महाराष्ट्रातल्या खासदारांनी लक्ष दिलं पाहिजे नाहीतर मृत्यूचा तांडव रोज होत राहील तुम्ही तुम्ही बँगलोरला झालेल्या घटनेनंतर अख्ख्या देशभरात त्याचा गाजाबाजा केलात अशी घटना आमच्या महाराष्ट्रात रेल्वेमध्ये रोज होते त्याचं तुम्ही काय करणार आहात त्याचं उत्तर प्रशासनाने दिलं पाहिजे पनवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री